नक्कीच तुम्हाला एक मला सांगावंसं वाटतंय बरं का. तुम्ही आता बघत होता माझ्या हातात सफरचंद आहे, पण तुम्ही असलं नाही खाणार हो. तुम्ही तंबाखू खाणार, मावा खाणार, पुन्हा विमल खाणार, अजून काय काय खाणार आणि असं पाचकन थुकणार. मग त्यापेक्षा असलं खावा, रक्तदान करा. असलं खाल्ल्यावर रगात तरी वाढेल ना, ते थुकल्यावर काय मिळायचं तेव्हा, खरं आहे का नाही? अहो अशा गोष्टी शेअर का हो तुम्ही. त्या ज्या काय वाईट गोष्टी आहेत त्या तंबाखू असेल, मावा असेल, विमल असेल, कुठं काय काय असेल, तुम्ही असलं खावा ना. ते जीवाला तुमच्या चांगलं जरा थोडं रक्तफिक्त वाढेल, मस्त काही चांगलं तरी स्ट्रॉंग काहीतरी देईल, खरं आहे का नाही? तर अशा गोष्टी तुम्ही लोकांनी शेअर करायला पाहिजे, त्या सगळ्यांपर्यंत सांगा. असली काहीतरी जाहिरात करा, म्हणजे लोकांचं शेतकऱ्याचं जी शिमला आपल्या भागातलं काय सफरचंदाचं काय बागायतदार असताना त्यांना 10 रुपये जास्त भाव भेटेल. ह्याचं जर सेल वाढला तर ह्याची मागणी वाढेल, शेतकऱ्याला 10 रुपये भेटतील, बरोबर का? ह्या गोष्टी आवश्यक ध्यानात ठेवायला पाहिजे.